जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण 2025च्या गुरुपौर्णिमा उत्सवाची संपूर्ण रूपरेषा, आराखडा आणि नियमावली समजावून घेणार आहोत. दरवर्षी जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा येथे अत्यंत गरिबीच्या परिस्थितीमध्ये गुरुपौर्णिमा सादर करण्यात येते. आता अत्यंत गरिबीचा शब्द का वापरतोय, कारण माझ्या स्वतःच्या गळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचं सोनं नाहीये घालायला आणि ज्या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतो ती जागा सुद्धा आमच्या ऐपतीप्रमाणे आम्ही भाड्याने घेतो, म्हणजे अगदी एखादा साधा हॉल वगैरे असतो. त्यामुळे गरिबीची गुरुपौर्णिमा असा शब्द वापरतोय. नाहीतर काय व्हायचं, सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही मोठ्या मोठ्या गुरुवर्यांच्या गुरुपौर्णिमा आहे त्या ठिकाणी ती भव्य आरास, भव्य फोकस, गळ्यामधलं ते सोनं, त्यांचे ते भरजरी वस्त्र, त्यांच्यासमोर अगदी रेशमी कपड्याच्या टाकण्या जाणाऱ्या पायघड्या, गुलाबदानीमधून शिपल्या जाणारं अत्तर आणि स्वतः फॉर्च्युनरमधून खाली उतरणारे गुरुवर्य आणि थाटामाटात उभे असणारे शिष्यगण, हे सर्व पाहण्याची डोळ्यांना सवय लागलेली आहे. त्यामुळे साधी भाधी गरिबाची गुरुपौर्णिमा बघितलं की बऱ्याच जणांना खटकतं की नाही बाबा, यात काहीतरी कमतरता आहे. त्यामुळे सुरुवातीलाच कबूल करायचं की आमची गुरुपौर्णिमा गरिबीची असते. तर अशा ह्या गरिबीच्या गुरुपौर्णिमेचं यंदाचं नियोजन असं आहे की दिनांक 10 जुलै 2025 रोजी वार गुरुवारी गुरुपौर्णिमेचा शुभ मुहूर्त आहे. दरवर्षी ही गुरुपौर्णिमा आपण साजरी करतो. या गुरुपौर्णिमेचं नियोजन असं की यंदा 10 तारखेला सकाळी 12 वाजेपासून या गुरुपूजनाची सुरुवात होईल, तर थेट रात्रीपर्यंत हा गुरुपूजनाचा संपूर्ण कार्यक्रम दिवसभर चालेल. आता एवढं दिवसभर या कार्यक्रमामध्ये नेमकं असतं काय, तर ज्या ज्या शिष्यांनी मला गुरु मानलेला आहे, माझ्याकडून गुरुदीक्षा घेतलेली आहे, मंत्र प्राप्त केलेला आहे, अधिकृतरित्या ज्यांनी माझ्याकडून आराधपण घेतलेला आहे किंवा नाथपंथ घेतलेला आहे किंवा शिवपंथ घेतलेला आहे, मग त्यामध्ये माझे खंडोबाचे शिष्य असो, शंकराची दीक्षा घेणारे महादेवाचे शिष्य असो, जगदंबेची शिक्षा घेणारे आराधी असो किंवा त्या ठिकाणी असणारे नाथपंथी असो, कुठल्याही पंथातील साधक असो, ज्यांनी ज्यांनी माझ्याकडून गुरुमंत्र कानमंत्र घेतला आहे अशा सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. बरं, या ठिकाणी आल्याच्या नंतर गुरुपूजन आहे. मग या गुरुपूजनामध्ये नेमकं काय असतं, तर आपण जे गुरु केले त्या गुरूंचे पाय धुवायचे असतात, त्यांना यथोचित वस्त्र, फळे, दक्षिणा आपल्या ऐपतीप्रमाणे वाहायचं असतं. ज्याच्याजवळ वस्त्र, फळ, दक्षिणा नसेल त्याने अगदी स्वतःचा पदर फाडून एक चिरोटी जरी गुरूंच्या हातात दिली ना, ती सुद्धा गुरु म्हणून मला मान्य आहे, कारण माझे परमपूज्य गुरु परशुराम नानांचीच ती शिकवण आहे.
आता थोडीफार माझी ऐपत झाली आहे म्हणून मी नानांसाठी भारी भारीची वस्त्र नेतो, त्यांची पूजा करतो, पाद्यपूजा घालतो, हार फूल पेढा, देवीच्या ओट्या हे सर्व मी माझ्या गुरूंच्या घरी जाऊन करतो. पण एक वेळ अशी होती की गुरूंच्या हातामध्ये देण्यासाठी माझ्याकडे 50 रुपये सुद्धा राहत नसत. मी पाणवलेल्या डोळ्यांनी 10 रुपये 5 रुपये देवीच्या समोर ठेवायचो आणि तेच गुरूंच्या हातात द्यायचो. नानांनी तेवढ्या प्रेमाने ते पैसे घेतले आणि माझ्या पाठीवरती प्रेमाची थाप टाकली. या गुरु परंपरेतून आल्यामुळे माझ्या समोरच्या शिष्यांनी अगदी 10 रुपये जरी हातात दिले ना, ते मी हसतमुखाने स्वीकारतो. आता या ठिकाणी काय वैशिष्ट्य आहे यंदाच्या गुरुपौर्णिमेचं तेही सांगायला पाहिजे. जसं दरवर्षी माझ्या शिष्यांना मी काही ना काहीतरी त्यांच्या उपयोगाची वस्तू देईल असं काहीतरी संकल्प ठरवलेला आहे. जसं मागच्या वर्षी आम्ही सिद्ध केलेले आसन सर्व शिष्यांना वाटले होते, जेवढे शिष्य या ठिकाणी उपस्थित होते, आणि त्या आसनाचे अतिशय चांगले उत्तम अनुभव सुद्धा साधना करताना शिष्यांना आले. यावर्षी आमचा संकल्प आहे की येणाऱ्या प्रत्येक शिष्याला किमान 5 कायडदेसी अस्सल शाबर मंत्र शिकवावे. हे कशासाठी? तर माझ्या शिष्यांना आयुष्यामध्ये अडीअडचणी येतात, बऱ्याच वेळेला माझे फोन उचलले जातात किंवा उचलले जात नाहीत. माझ्या शिष्यांकडे सुद्धा इतर काही भक्त स्वतःचे प्रॉब्लेम घेऊन येतात. बरं, स्वतःचे प्रॉब्लेम घेऊन नाही आलं कोणी तर स्वतः शिष्यांच्या घरामध्ये काही प्रॉब्लेम असतात. कधी कोणाचं डोकं दुखते, कधी कोणाचं पोट दुखते, कधी कोणाचं सर्वांग दुखते, कोणाला चक्रा येतात, कोणाला निगेटिव्हिटी वाटते, कोणाच्या हाती घेतलेले कामं होत नाहीत, कोणाच्या घरामध्ये गृहदोष, वास्तुदोष, पितृदोष, भूतपिशाच्य शक्ती इत्यादींचा प्रादुर्भाव असू शकतो. अशा सर्व कारणांचा विचार करता यंदा मला असं वाटतं की जी माझ्याकडे विद्या आहे अशी लाख कोटींची मला परशुराम नानांकडून प्राप्त झालेल्या विद्येपैकी काही ठराविक मंत्र मी माझ्या सर्व शिष्यांना अगदी मोफतपणे शिकवावे, मंत्र शिकवावे, त्याची उजळणी करून घ्यावी, ते मंत्र सिद्ध कसे करावे हे सुद्धा शिकवावं. आणि हे मंत्र दैनंदिन आयुष्यामध्ये स्वतःसाठी किंवा तुमच्याकडे येणाऱ्या भक्तांसाठी तुम्ही कसे वापरू शकाल हे सुद्धा शिकवावं. आणि हे सर्व मी अगदी निशुल्क पद्धतीनुसार शिकवणार आहे. आता एक मन माझं असं सुद्धा म्हणतं की एवढी लाख मोलाची विद्या अशी गुरुपौर्णिमेला फुकट वाटून योग्य होणार नाही किंवा ते योग्य नाही. परंतु दुसरं मन असं सुद्धा म्हणतं की ही विद्या काही मड्यावर सोबत नेऊन ती दुप्पट होणार नाही, ज्ञान दिल्याने कमी होत नाही, वाटल्याने अधिक होतं. त्यामुळे मी मुक्त हस्ताने ही विद्या यावेळेला काही ठराविक मंत्र माझ्या सर्व शिष्यांना शिकवणार आहे. बरं, आता दुसरा विषय, काही जण म्हणतील की गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आम्ही आलो नाही तर हे मंत्र गुरुजी तुम्ही आमच्या व्हॉट्सॲपवरती पाठवाल का? तर माझ्या सर्व शिष्यांना सांगू इच्छितो, जो शिष्य या ठिकाणी माझ्या समक्ष उपस्थित असेल गुरुपौर्णिमेला आणि जो गुरुपूजन करेल त्यालाच फक्त हे मंत्र मी देईल. तो माझा शिष्य कितीही जवळचा असला परंतु तो प्रत्यक्ष हजर नसला तर लाख रुपये देऊन सुद्धा मी कोणाच्याही व्हॉट्सअपवरती हे मंत्र फुकटपणे पाठवणार नाही.
दुसरा विषय, काही जण म्हणतील आम्ही गुरुपौर्णिमेला येऊ शकत नाही, मग गुरुपौर्णिमा झाल्याच्या नंतर आम्ही आलो तर नंतर तुमचं गुरुपूजन केलं तर तेव्हा तुम्ही हे मंत्र आम्हाला द्याल का? तर त्याचं उत्तर असं आहे, गुरुपौर्णिमेला शक्य नसेल तर तुम्ही नंतरही तुमच्या सवडीनुसार माझ्या गुरुपूजनासाठी येऊ शकता, पण मी नंतर मात्र हे मंत्र कोणालाही देणार नाही, ते फक्त आणि फक्त गुरुपौर्णिमेच्याच दिवशी देईल. त्याचं कारण काय? कारण गुरुपौर्णिमेच्या दिवशी ते गुरुमुखातून जात आहे, त्यामुळे ते स्वयंसिद्ध होणार आहेत. दुसरा विषय म्हणजे मी त्याची उजळणी नावाची विधी ही प्रत्यक्ष समोरासमोर प्रत्येकाकडून करवून घेणार आहे आणि प्रॅक्टिकली त्या मंत्रांचं उच्चारण आणि वापर कसा करायचा हे सुद्धा प्रात्यक्षिकामध्ये दाखवणार आहे. या सर्व विधींना मला कमीत कमी 3 ते 4 घंट्याचा वेळ लागेल कदाचित. एवढा सर्व वेळ मी प्रत्येक येणाऱ्याला उठसूट देऊ शकत नाही, एवढी प्रत्येकाची प्रोसेसही वेगळी वेगळी करवून घेऊ शकत नाही. त्यामुळे जे गुरुपौर्णिमेला 10 तारखेला हजर असतील फक्त तेवढ्यांनाच मी ही मंत्रविद्या लेखी स्वरूपामध्ये, मौखिक स्वरूपामध्ये, प्रॅक्टिकली म्हणजे प्रात्यक्षिक स्वरूपामध्ये देणार आहे, शिकवणार आहे. नंतर येणाऱ्या शिष्यांनी किंवा व्हॉट्सअपवरती मागणाऱ्या शिष्यांना मात्र त्यामध्ये कसलीही कसूर मिळणार नाही. त्यांनी गुरुपूजन करावं, तेच भाग्य समजावं आणि घरी परतावावं. आता दुसरा मुद्दा, बरेच शिष्य फोन करत आहेत ज्यामध्ये नावं नाही घेणार मी, नावं घेतल्यास अपमान होईल, परंतु 2-3 दिवसांपासून काही विशिष्ट फोन येत आहेत माझ्या शिष्यांचे की भाऊ आम्ही 10 तारखेला गुरुपौर्णिमेला येतो, पण आमचा प्रश्न सोडवाल का, आमचं कोडं घ्याल का, आम्हाला लिंबू धागा उदी किंवा घरासाठी बांधणी द्याल का, पोरगा बेजार करतो, नवरा दारू पितो, घरात किरकिर आहे, कोणाला निगेटिव्ह वाटत आहे, कोणाचं पोट दुखत आहे, तर कोणाला रात्री बेरात्रीचे आवाज येत आहेत. मी गुरुपौर्णिमेच्या दिवशी यापैकी काहीही अजिबातच करणार नाही आणि मी करत सुद्धा नाही. गुरुपौर्णिमा म्हणजे काय हो? ज्या गुरूंनी आपल्याला अज्ञानातून तिमिराकडून प्रकाशाकडे जाणारा गुरुमंत्र दिलेला आहे, ज्याने आपल्याला कैवल्य प्रदान व्हावं असा मंत्र दिलेला आहे, ज्याने आपल्याला चारी मुक्ती प्राप्त होण्याचा मंत्र दिलेला आहे, साधन चतुष्टय दिलेला आहे, अशा गुरुमंत्राला देणाऱ्या गुरूंचं पूजन हा गुरुपौर्णिमेचा प्रथम उद्देश असतो. कुठलंही तुम्ही साधना घ्या, विधी घ्या, विधान घ्या, पूजा घ्या, अर्चा घ्या, गुरुपूजन प्रथम केल्याशिवाय देवी देवतांचं आवाहन सुद्धा होत नाही. अहो जास्त दूर कशाला जाता, साधं आपलं सप्तशती ग्रंथ घ्या, जो तुम्ही आणि मी सर्वांनी वाचलेला आहे. सप्तशती ग्रंथाचा प्रथम नियम म्हणजे तुम्ही तुमचा चेहरा उजव्या बाजूला फिरवून ओम गं गणपतये नमः म्हणावं, डावीकडे फिरवताना ओम श्री गुरुभ्यो नमः म्हणावं आणि तिसऱ्यांदा समोर असणाऱ्या देवीला ओम नमश्चंडिकाये म्हणून नमस्कार करावा. तिथून पुढे न्यासविधी, किलक, अर्गला स्तोत्र, रात्री सुक्त, सप्तशतीचे पाठ, अध्याय हे सुरू होतं.
कशाला प्राथमिक महत्त्व भेटलंय हो? जगदंबेला पाठीमागं ठेवलंय मार्कंडेय ऋषींनी. गणपती बाप्पाला पहिला नमस्कार करून थेट दुसरा नमस्कार स्वतःच्या गुरुला घातलेला आहे. गुरुचं महत्त्व देवी देवतांपेक्षा सुद्धा अधिक आहे. माझ्या परमपूज्य गुरु परशुराम नाना आंभोरे, स्वामी सुभाषचंद्र सरस्वती, माझे शिवपंथाचे गुरु ज्यांच्याकडून मी यल्लमाचं दर्शन घेतलं शिखरप्पा पुजारी, आणि माझे नाथपंथाचे गुरु स्वतःचे आजोबा किसननाथ गुणाजीनाथ घुगे, चारही गुरूंच्या मी पायाची धूळ आहे. आज चौघांचंही नाव घेताना सख्खे आजोबा जरी रक्ताचे असले त्यांचं नाव घेताना मी कानाला हात लावतो, कारण त्यांच्याकडून मंत्र भेटलाय, विद्या भेटली आहे, ज्ञान भेटलंय. अशा गुरूंचं पूजन सोडून धागा, उदी, लिंबू आणि कोढं ह्या गोष्टी मी करू कशाला? या गोष्टींसाठी 365 दिवस पडलेले आहेत. ज्याला गरज असेल त्यांनी पुन्हा कधीतरी माझ्याकडे यावं, स्वतःचा नंबर लावावा, स्वतःचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्यावे. आणि मी माझ्या शिष्यांना नेहमी प्राथमिकता दिलेली आहे. गंमत तुम्हाला सांगतो, आज देऊळगाव राजामध्ये अमेरिकेवरून एक ताई आल्या, थेट अमेरिकेवरून पुण्याला उतरल्या आणि पुण्यावरून देऊळगाव राजाला आल्या आणि सांगितलं, सर मी अमेरिकेवरून आली आहे, प्लीज माझं ताबडतोब घ्या. नाही घेतलं मी त्यांचं. म्हटलं ताई तब्बल 7-7 महिन्याची वेटिंग सुरू आहे, तुम्हाला मी महिन्या 2 महिन्यामधली एखादी तारीख नक्की देईल, पण तुम्ही अमेरिकेवरून आलात म्हणून ताबडतोब मी तुमचा नंबर घेणार नाही. त्या ताईंना मी चक्क आज पुण्याला वापस पाठवलं. त्या तेथून अमेरिकेमध्ये जाणार आहे आणि 2-3 महिन्यानंतर पुन्हा तिथून वापस येऊन शिबिर करणार आहे. यापेक्षा अधिक काय सांगायचं? पण जिथे माझ्या शिष्याचा फोन येतो की भाऊ आम्हाला तुमच्याकडे यायचं, मी त्यांना महिन्याभराची सुद्धा वेटिंग करू देत नाही. बाबा तू ताबडतोब उद्याच्या शुक्रवारी ये, शनिवारी ये, मी असं सांगतो आणि त्याला वेळ देतो. मग यापेक्षा अधिक मी काय केलं पाहिजे? गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपूजन सोडून जर प्रश्न सोडवायचे असतील, नारळ द्यायचा असेल, धागा द्यायचा असेल, काहीही असली थेरं मी करणार नाही. खरा गुरुपूजक कोण आहे, खरं गुरुबद्दल प्रेम कोणाला आहे हे आम्हालाही कळलं पाहिजे. हीच तर खरी परीक्षा असते. त्यामुळे शिष्यासाठी गुरुपौर्णिमेपेक्षा मोठा उत्सव कुठला नाही. ही परीक्षेची वेळ आहे. अटके व मोती टपका व पाणी, या हिशोबानुसार माझीही परीक्षा मला होऊ देत. आणि मुळामध्ये ना मला शिष्यांची गरज आहे ना मला भक्तांची गरज आहे. जेवढं मिळालंय ना मी त्यामध्ये अगदी कोपरापासून हात जोडतो, खुश आहे. त्यामुळे गरज ही समोरच्या येणाऱ्या व्यक्तीला असली पाहिजे, मला नाही. असो, या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमासाठी जेवणा खावणाची पूर्ण व्यवस्था असेल, नाश्त्याची व्यवस्था असेल, चहा पाण्याची व्यवस्था असेल, झोपण्याची व्यवस्था स्वतःची स्वतःला करता आली तर अतिउत्तम, परंतु नाही करता आली तर मग माझ्या घरी किंवा जिथे जागा भेटेल तिथे मी कसे ना कसे तरी झोपवण्याची थोडीफार व्यवस्था करेलच. परंतु जर तुम्हाला धर्मशाळेवरती, भक्तनिवासवरती किंवा लॉजवरती एखादे रूम करता आले तर नक्की करा, जेणेकरून तिथे तुमचे सर्व आराम सुखसुविधेमध्ये होतील. या ठिकाणी एका रांगेमध्ये 50 जणांना झोपवावं लागतं, त्यामुळे साहजिकच थोडीशी विसंगती होतेच. असो, या ठिकाणी येणाऱ्या सर्व भक्तांनी आणि शिष्यांना एक सूचना की इथे येताना माझ्यासाठी यंदा तुम्ही कपडे आणता, या कपड्यांची किंमत पार 1,500पासून 2,000पासून सुरू होते तर ती पार 3-3.5 हजारापर्यंत जाते. या ठिकाणी कपड्यांचे महागा मोलाचे आहेर न करता त्या पैशांचा तुम्ही मला देणगी स्वरूपामध्ये वापर करावा, मग ती नगदी कॅश असो किंवा ऑनलाईन असो. ते यासाठी की तुम्हाला माहितीच आहे, श्री जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा आपण जगदंबा फाउंडेशन आणि ट्रस्टच्या नावाने फार मोठ्या किमतीची एक जमीन विकत घेऊ केलेली आहे. जवळजवळ ते पूर्ण झालेलं आहे, पण थोडासा कारभार आपल्या पैशासाठी बाकी आहे. जसं मी मागाशीच म्हटलं की आमची गरिबी सुरू आहे, त्यामुळे तर हा पैसा जो तुमचा येईल हा कपड्या लत्त्यासाठी न वापरता मी त्या प्लॉटच्या खरेदीसाठी वापरेल, जेणेकरून आपल्या संस्थांची हक्काची जमीन लवकरात लवकर आपल्याला मिळेल आणि भविष्यामध्ये तिथे भक्तनिवास, अन्नछत्र आणि भव्य मंदिर, सभामंडप हे प्रकल्प आपल्याला राबवता येतील. त्यामुळे रोख स्वरूपामध्ये दक्षिणा किंवा ऑनलाईन स्वरूपामध्ये दक्षिणा देण्याचा प्रयत्न करावा. ज्यांना इथे गुरुपूजनाला येणं शक्य नाही आहे ते घरी बसून सुद्धा मला माझ्या फोनपे नंबरवरती दक्षिणा पाठवू शकता. बरं, ज्यांनी मला शिष्य, जे माझे शिष्य नाही आहे, ज्यांनी माझ्याकडून गुरुदीक्षा घेतलेली नाही आहे, पण तरीसुद्धा त्यांनी माझं उपासना शिबिर केलं आहे किंवा माझ्याकडून बांधी केली आहे किंवा माझ्याकडे एखादी पूजा घातली आहे किंवा त्यांनी माझ्याकडे कौल लावला आहे किंवा प्रश्न सोडवले आहे आणि ते मला गुरुस्थानी मानतात, असा सुद्धा बराच मोठा वर्ग महाराष्ट्रामध्ये आहे. अशांना जर कोणाला गुरुपूजन करायचं असेल तुम्ही थेट देऊळगाव राजाला गुरुपूजनासाठी येऊ शकता. पण नियम अट पुन्हा तीच, भेट होईल ती फक्त गुरुपूजनापुरती, त्या दिवशी कुठलेही प्रश्नोत्तर मी घेणार नाही, त्याच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा घेणार नाही, हेही या ठिकाणी जाहीर करतो. ज्यांना येणं शक्य नसेल असं माझ्यावरती प्रेम करणारा भाविक भक्त घरून सुद्धा फुल ना फुलाची पाकळी अगदी 10 रुपयापासूनही आम्हाला गुरुदक्षिणा म्हणून दान पाठवू शकतं, ते स्वीकारल्या जाईल. तर अशा पद्धतीनुसार या ठिकाणी गुरुपौर्णिमेचे संपूर्ण नियोजन असेल. दुसरी महत्त्वाची सूचना म्हणजे या कार्यक्रमाला येताना ज्या ज्या शिष्यांच्या ज्या ज्या ज्ञानमाळी झालेल्या आहे ते सर्व साहित्य त्यांनी सोबत ठेवावं. म्हणजे तुळजापूरची असो, रेणुका माता असो, काळूबाई असो, अंबाबाई असो, येडेश्वरी असो, ज्या कुठल्या देवीची तुमची ज्ञानमाळ माझ्या हस्ते झाली असेल त्या देवीची ज्ञानमाळ तुम्ही गळ्यामध्ये सोबत आणावी. परड्या मात्र सोबत आणू नये. त्याचं कारण असं की परडी भरणे हा गोंधळ कुलाचाराकडे वळतो आणि गुरुपौर्णिमा हा गुरुचा उत्सव असल्यामुळे या ठिकाणी कोणाच्याही परड्या भरल्या जाणार नाहीत. त्यामुळे परड्या न आणता गळ्यामध्ये फक्त माळी आणाव्या. जे खंडोबाचे वाघे असतील, म्हणजे ज्यांनी माझ्याकडून मल्हारी मार्तंड दीक्षा, खंडोबाची वारू भंडारी वसारी घेतली आहे, अशा मार्तंड भक्तांनी स्वतःच्या गळ्यामध्ये तुमचा वसारी म्हणजेच वारू आणि गळ्यामध्ये भंडारी हा घेऊन यावं. परंतु कोटंबा, दिवटी आणि बुदली सोबत आणण्याची गरज नाही, फक्त वारू आणि भंडारी सोबत आणावी, ती तुमच्या गळ्यामध्ये असावी.
याबरोबरच ज्यांनी नाथपंथाच्या दीक्षा घेतल्या असतील त्यांनी स्वतःच्या कानातील कर्णमुद्रिका, शैलीशिंगी आणि रुद्राक्षमाळ सोबत आणावी. शिवपंथावाल्यांनी सुद्धा हा नियम फॉलो करावा. अशा पद्धतीनुसार आपण आपापलं जे ज्ञानमाळीचं साहित्य आहे ते सोबत घेऊन यावं, कारण गुरुपूजन करताना जर ही ज्ञानमाळ आपल्या गळ्यामध्ये असेल, वारुभंडारी आपल्या गळ्यामध्ये असेल, काळूबाईची माळ किंवा काळूबाईची वेताची काठी आपल्याजवळ असेल तर गुरुपूजनाच्या वेळेला त्या वस्तूंमध्ये सुद्धा नवं चैतन्य भारलं जातं. त्यामुळेच गुरुपूजन करताना गळ्यामध्ये ज्ञानमाळ असावी असं म्हणतात. अशा पद्धतीनुसार संपूर्ण नियोजन राहील. जे माझे शिष्य नाहीत पण मला गुरु मानतात असेही या कार्यक्रमाला येऊ शकतात. आता मोठा प्रश्न इथे हा निर्माण होईल की असे जर भक्त आले तर त्यांना सुद्धा मंत्र त्या ठिकाणी मिळतील का? तर नाही. त्याचं कारण असं आहे, ज्याने माझ्याकडून गुरुदीक्षा घेतली, जो माझ्या मांडीवर बसला, ज्याने हक्काने माझं कुळ स्वीकारलं आहे, माझं आराधपण स्वीकारलं आहे, अशांनाच तो मान दिला गेला पाहिजे. सर्वसामान्यांना जर मी हे मंत्र दिले तर त्या मंत्रांचं गांभीर्य राहणार नाही. त्यामुळे सर्वसामान्यांना माझी भेट होईल, गुरुपूजन होईल, परंतु मंत्र शिकवायच्या वेळेला सर्व शिष्यांची हजेरी घेण्यात येईल. अगदी नावानुसार त्यांना टोकन देण्यात येईल आणि टोकन देऊन रांगेनुसार बसवूनच त्यांना मंत्रदीक्षा, विधी आणि उजळणी करण्यात येईल. अशा पद्धतीनुसार यंदाची गुरुपौर्णिमा साजरी होणार आहे. मागच्या वर्षीचा तुम्हाला किस्सा सांगतो, जस्ट आठवला म्हणून. आणि आता हा व्हिडिओ शूट का करतोय की जस्ट जाधव नावाचा एक क्रिकेटपटू संभाजीनगर शहरामधून आला आणि त्यांनी आज माझं हे पूजन केलं. हा हार बघा, त्यांनी हार वगैरे घातला, हे पेढे वगैरे आणले, कपडे वगैरे ठेवले. तो माझा शिष्य नाहीये. म्हटलं अरे बाबा, तू माझा शिष्य नाही तरी सुद्धा हे सर्व का आणलंस? तो म्हटलं गुरुजी, मी तुम्हाला जसं यूट्यूबवरती पाहतो, तुमचं प्रत्येक भाषण मला एवढं आवडतं, मानव गाभाऱ्यामध्ये बसलेले तुम्हीच माझे गुरु आहात, म्हणून मी गुरुपूजनाच्या आधीच हे सर्व साहित्य घेऊन आलो. गुरुपूजनाला सुद्धा मी दुसऱ्यांदा येणार आहे. सर्वांचं स्वागत आहे. म्हटलं अरे गुरुपूजनाचा विषय निघाला, साहित्य समोरच आहे, आपणही गुरुपूजनाचा व्हिडिओ बनवून आता आपल्या भक्तांसाठी, दर्शकांसाठी आणि शिष्यांसाठी अपलोड करावा. मागच्या वर्षीची गंमत सांगत होतो. मागच्या वर्षी झालं असं, आम्ही गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमासाठी 30-35 हजार रुपये बाजूला काढून ठेवले. आता त्यामध्ये आमचं सर्व नियोजन होतं की जो हॉल विकत घेऊ, सॉरी भाड्याने घेऊ, रेंटवर घेऊ, त्या हॉलवाल्याचं भाडं देणं, डेकोरेशनचा खर्च, वाद्यांचा खर्च, गोंधळ पार्टी असते गाणे म्हणायला तिचा खर्च, जेवणाचा मेनू, आचार्याचा खर्च, असं सर्व ठरलेलं होतं. ऐन वेळेवर उद्या गुरुपौर्णिमा आणि ऐन वेळेवर संगीताताई चित्ते नावाची एक महिला आले, रडायला लागले. म्हटली की सर, मी तुमचे यूट्यूब चॅनल बघते आणि माझे पती सध्या ICUमध्ये आहेत, काही करता येईल का हो? फार वाईट वाटलं. आणि जेवढी रक्कम मी काढली होती ना, ती सर्व रक्कम पण जवळजवळ 25,000 रुपये मी त्या ताईंच्या हवाली केले.
आता खाली उरले फक्त 10,000, 35 पैकी 25 दिले, 10 उरले. 10,000मध्ये कसं सर्व नियोजन करायचं? पुरी भाजीचा बेत होता, मसाले भात होता, असं सर्व नियोजन होतं. ऐन वेळेवरती फार वाईट वाटलं, डोळ्यातून अश्रू टपकले, पण म्हटलं नाही, कोणाचा तरी जीव वाचतोय ना, माझे शिष्य समजून घेतील. आणि मी तुम्हाला सांगतो, अगदी मोडकळीला आलेला म्युन्सिपाल्टीचा टाउन हॉल आम्ही त्या ठिकाणी बुक केला. त्या टाउन हॉलमध्ये लाईट नव्हता, मच्छरं होती, घाण वास होता, वरतून सर्व पावसाचं पाणी पडत होतं आणि जिथे माझी चेअर लावली होती त्या चेअरवरती सतत पाण्याची धार पडत होती, कारण जोराने पाऊस सुरू होता. चिंब मी पूर्ण पावसाने भिजलेलो होतो, वरतून पाऊस पडत होता आणि खाली शिष्य माझे पाण्याने पाय धुत होते, डोळ्यातून अश्रूसुद्धा येत होते. अनेक शिष्य माझ्या गळ्यात पडून रडत होते. फार भावविभोर असा तो क्षण होता. पण आनंद या गोष्टीचा की माझा तो पैसा मी सत्कारणे लावला त्यावेळेला आणि साधी खिचडी करून मला ती वाटावी लागली. हो, काय करणार. पण यंदाची परिस्थिती थोडीशी बरी आहे, त्यामुळे यंदा व्यवस्थित जागा वगैरे मिळते आहे. काय असेल तो खर्च करूया. गरिबी आणि लाचारी ही तर काही काही जणांच्या पाचवीला पूजलेली असते, पण जेवढं होईल तेवढं करायचा मी प्रयत्न यंदा करेल. आणि साहजिकच सर्व शिष्यांना मी यंदा जी आयत्या कायदेशीर मंत्रांची मेजवानी देणार आहे, विधी शिकवणार आहे, फुकट शिकवणार आहे, ही सर्व नक्कीच आवडेल अशी आशा व्यक्त करतो. बरं, काही शिष्य मागच्या वर्षी नव्हते, ते यावर्षी झाले. त्यांना जर सिद्ध आसन हवं असेल तर ते मिळेल का? तर हो, ते सिद्ध आसन त्यांना मिळेल, परंतु त्यासाठी थोडीशी रक्कम ठरवलेली आहे. ती रक्कम देऊन तुम्हाला ते आसन विकत घेता येईल. कारण जे मागच्या वर्षी शिष्य नव्हते त्यांना यावर्षी सिद्ध आसन हवं असेल तर त्यांच्यावरती सुद्धा अन्याय व्हायला नको. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल, सर्वांनी कार्यक्रमाला नक्की या असं या ठिकाणी आवाहन करतो. आणि कार्यक्रमाचा पत्ता आणि ठिकाण हे लवकरात लवकर तुम्हाला कळवण्यात येईल. गावापासून थोड्याशा अंतरावरती, म्हणजे माझ्या घरापासून थोड्याशा दूर अंतरावरती एक जागा आपण ठरवत आहोत. तिचं कारण असं की शिष्य समुदायाची संख्या मोठ्या संख्येमध्ये आहे. माझ्या राहत्या घरी एवढे लोक मावणार नाहीत आणि इथे गोंधळ होण्यापेक्षा आपण बाहेर मोकळ्या आवारामध्ये तो कार्यक्रम ठेवणार आहोत. स्थान ठिकाण लवकरात लवकर तुम्हाला पॉम्पलेटद्वारे कळवण्यात येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जगदंब, नमो आदेश.